आपण पाहत आहोत न्यूज मराठी करा शेयर करा शेअर करा, विविध पदावर कार्यरत असणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा संपन्न होत आहे याचा मला मनस्वी आनंद होत आहे तुकाराम पोचन सरांनी स्वर्गीय आमदार भाई गणपतराव देशमुख साहेब आबासाहेबांच्या विचारावर आज उपवर आपल्या आयुष्याची वाटचाल केली आबासाहेबांच्या पुढाकाराने सांगली व हो सोलापूर जिल्ह्यातील सरहद्दीवरील डिक्सळ गावासाठी आश्रमशाळेची मान्यता मिळावली आबासाहेबांच्या आशीर्वादाने तुकाराम भुसनर सरांनी आश्रमशाळेचा जिल्ह्यात नावलौकिक मिळवला त्यांनी एकतीस वर्षाच्या काळात शैक्षणिक क्षेत्रात अनेक विद्यार्थी गुणवान विद्यार्थी घडवून शाळेची मान व गावची शान वाढवली त्याचबरोबर व आसपासच्या तालुक्यातील व खेड्यातील ऊस तोडीसाठी जाणाऱ्या मुलांना शाळेचा आश्रय देऊन त्यांचा आधार आधार वड होण्याचे काम केले आबासाहेबांच्या राजकारणाला

गावातील गो जनतेला न्याय देण्याचे काम केले आहे सरांचे पुढील आयुष्य सुखी समाधानी व निरोगी भी राहो त्यांच्या हातून असे सामाजिक कार्य घडत राहो अशी पांडुरंगाला प्रार्थना करतो वास्तविक पाहता एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता येत नाही याची मनोमन खंत आहे शेतकरी कामगार पक्षाचा एकटाच आमदार असल्या कारणाने शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाला माझे जाणे आवश्यक असल्याने मला या कार्यक्रमाला उपस्थित राहता आले नाही त्याबद्दल संयोजकाचे व सर्व उपस्थित आमच्या परिवारावर प्रेम करणाऱ्या जनतेची मी क्षमा मागतो पुन्हा एकदा सरांच्या व कुणी जणांच्या या कार्यक्रमास मनाप શુભેચ્છા દેતો અને થાબતો જય હિન્દ જય મહારાષ્ટ્ર